मध्य मुंबईत असलेला प्रभादेवीचा पूल आज अखेर रात्रीपासून बंद होणार आहे. तर याआधी स्थानिकांनी या पुलाच्या पाडकामाला अनेकदा विरोध केला होता. सध्याच्या पुलाच्या जागी पर्यायी पूल उभारा आणि मगच पूल पाडा, बंद करा आणि प्रकल्पग्रस्तांचं व्यवस्थित पुनर्वसन करा, अशा त्यांच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. यातील दुसरी मागणी एकनाथ शिंदेंच्या मध्यस्थीनंतर पूर्ण करण्यात आली आहे. शिवडी वरळीच्या कनेक्टरचं काम गेल्या 3 वर्षांपासून सुरू आहे आणि याचाच एक भाग म्हणून प्रभादेवी पूल पाडून तिथं डबल डेकर पूल उभारण्यात येणार आहे आणि याच उन्नत मार्गामुळे अटल सेतूवरून थेट वांद्रे वरळी सी लिंक गाठता येणं शक्य होणार आहे. तर या पुलाला पर्यायी मार्ग कुठले कुठले आहेत यावर नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दादर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी टिळक पुलाचा पर्याय उपलब्ध आहे. तर परळ पूर्व इथून प्रभादेवी लोअर परेलला जाण्यासाठी करी रोडचा पुलाचा पर्याय. तर भायखळा पूर्व इथून कोस्टल रोड आणि सी लिंकला जाण्यासाठी चिंचपोकळी पुलाचा पर्याय आहे. तर प्रभादेवी लोअर परेल इथं पश्चिमकडून आता परळला जाण्यासाठी करी रोडच्या पुलाचा पर्याय उपलब्ध आहे. तर वरळीकडून भायखळा पूर्वकडे जाण्यासाठी चिंचपोकळी पुलाचा वापर होऊ शकतो. तर मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी या संदर्भात काय वक्तव्य केलंय पाहूयात.
त्यामुळे नागरिकांच्या कुठल्याही अधिकाराला गदा अडचण न लावता किंबहुना ते संरक्षित करूनच हे विकासाचं काम होतं आहे. आणि जे विकासाचं काम प्रस्तावित आहे तो पूल सुद्धा मुंबईकरांच्या दळणवळणाचा महत्त्वाचा भाग आहे. त्याची कनेक्टिव्हिटी, त्याची जोडणी ही सुद्धा मुंबईकरांच्या हिताची आहे. त्यामुळे नागरिकांच्या घराचं संरक्षण आणि विकासाची भूमिका दोन्ही घेऊन सरकार काम करेल.